तीव्र अशा उन्हाळ्यानं आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात दुष्काळ गंभीर बनलाय. शिवारं उजाड माळरानं झाली आहेत, तर मुक्या जनावरांची अवस्था केविलवाणी दिसतीये.
पावसानं दडी मारल्यानं तसं पाहिलं तर 8 महिन्यापूर्वीपासूनच चिंता वाढवली होती. त्यानंतर कसेबसे काही दिवस उलटले. मग साक्षात दुष्काळानंच आमच्या जिल्ह्यात दस्तक दिली. पाण्यावाचून जे काही चित्र उभारतं ते डोळ्यासमोर आलं. प्रशासकीय पातळीवर दिलासा देण्याचं काम सध्या सुरू आहे, पण धीर सुटावा अशी एकंदरीत परिस्थिती आहे. दुष्काळ बनलाय गंभीर. पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष, त्यासाठीची वणवण, पशुधनासाठी चाऱ्याची वानवा, माळरानं भासावीत अशी शिवारांची एकंदरीत गत. वरती आणखीन एक महिना काढण्याचं आव्हान. वाड्या वस्त्यांवर चिंतेची लकेर. अहो उद्या काय असाच काय तो सवाल. यंदाच्या उन्हाळ्यात अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली. एरवी आम्हाला वरदायिनी उजनीचा आधार, पण तिथेही पाण्याची पातळी खालावलेली. 117 TMCच्या धरणात उरलाय साठा तो जेमतेम 17 TMCचा. शेतीसाठी दूरच, पिण्यासाठी पाणी राखीव. जूनमध्ये पावसाला कधी सुरुवात होणार, कधी पातळी वाढणार, कधी त्याचा उपयोग होणार, यामुळे सध्या तरी उगवणारा प्रत्येक दिवस आव्हानात्मक असाच. टँकरनं गावागावात पाणीपुरवठा केला जातोय. आता ही संख्या पोचली ती 200वर. यावरूनच परिस्थितीचा अंदाज यावा. जनावरांसाठी चारा छावण्या सुरू, पण मागणीत होते मोठी वाढ. जिथं शिवारं मोकळी पडली आहेत तिथं मुक्या जनावरांना चारा मिळणं हे देखील मुश्किलच. ग्रामीण भागाला दुष्काळ अक्षरशः छळतोय. त्यानं जणू गावकऱ्यांची सत्व परीक्षाच घेण्याचं ठरवलंय. सामूहिक प्रयत्नातून याचा मुकाबला करण्याचा प्रयत्न होतोय, पण परिस्थिती भारी पडते. निसर्गाचा जणू कोपच, त्याच्या माऱ्यानं आमच्या ग्रामीण भागाची परिस्थिती आता गंभीरतेतून अधिक गंभीरतेकडे वाटचाल करताना दिसते.